जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर एपीएमसीचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक तब्बल बत्तीस हजार सातशे एकोणऐंशी पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव पाच सहा वकले निवडक चारशे बावीस ते चारशे एकावन्न रुपये प्रति दहा किलो असे निवडक पाच सहा वकले विकली गेली, तर गोळे कांदे तीनशे सत्तर ते चारशे एकवीस रुपये असा बाजारभाव भेटला. कांदा तीनशे वीस ते चारशे रुपयापर्यंत कांद्याला बाजारभाव होते, तर गोलटा गोलटी दोनशे ते तीनशे चाळीस रुपयापर्यंत विकली गेली. बदले कांदे शंभर ते तीनशे रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. एकूण आवक बत्तीस हजार सातशे एकोणऐंशी. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. निवडक काही वकले ओतूरमध्ये चारशे बावीस ते चारशे एकावन्न रुपयापर्यंत विकली गेली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.